इथे मी एक कप भगर घेतली आहे आणि ती रात्रभर पाण्यात भिजत घातलेली आहे. बघू शकता, छान अशा पद्धतीने भगर आपली भिजून झालेली आहे. आता आपण हिला मिक्सरमधनं वाटून घेणार आहोत. भगर आता आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, पाणी जास्त राहू द्यायचं नाही आहे. जेवढं कमी प्रमाणात पाणी टाकता येईल तेवढ्या पा कमी पाण्यातच आपल्याला भगर वाटून घ्यायची आहे. छान वाटून झाली आहे, बघू शकता. अशा पद्धतीने मिक्सरमधनं भगर वाटून घ्यायची आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. छान असं मिक्स करायचं आहे. बघू शकता, खूप छान अशा पद्धतीने आपली भगर दळून झाली आहे आणि बिलकुल असंच घट्ट पातळ ठेवायचं आहे आपल्याला. मी पाव चमचा सोडा घातला आहे आणि तो सुद्धा छान मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. मी अप्पे पात्र घेतलं आहे आणि त्याला आता मी थोडं थोडं तेल लावून घेणार आहे. अप्पे पात्र छान तापून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि मीडियम गॅस करायचा आहे आपल्याला आणि त्यात आता आप्पे पात्रामध्ये आपल्याला बॅटर टाकून घ्यायचे भगरचं. हे बघा, अशा पद्धतीने बॅटर टाकून घेणार आहे. पाच ते सात मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घेणार आहोत. मिनिटं झाले, आपल्याला हे सगळे आप्पे असे उलटवून घ्यायचे. बघू शकता, छान कुरकुरीत झालेत वरून आप्पे तयार झालेले, बघू शकता तुम्ही. खुसखुशीत आहेत वरून आणि आतून मऊ झालेले आहेत मस्त. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेले आहे. तुम्हाला किती आमटी पाहिजे त्यानुसार तुम्ही शेंगदाण्याचं कूट घ्यायचे. आणि इथे मी चार मिरच्या घालणार आहे, बघू शकता. त्यात आपल्याला दही घालायचे एक कपभर आणि छान मिक्सरमधून वाटून घ्यायचे. यासाठी छान असं वाटण दळून झालं आहे शेंगदाण्याचं, बघू शकता तुम्ही. पाणी घालायचे आहे आणि आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं. एक पळी शेंगदाण्याचं तेल घातलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि छान असं तापत आलं आहे ते. आपल्याला त्या तेलामध्ये आता हे शेंगदाण्याचं कूट दळलेलं टाकून द्यायचं आहे. पाणी घालणार आहे. आपण आपल्या आवडीनुसार आमटी घट्ट किंवा पातळ ठेवायची आहे. नुसार आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. मी उकडलेला बटाटा घेतलाय, बघू शकता. या हा बटाटा कुस्करून छान तुम्ही आमटीत सुद्धा घालू शकता. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सुद्धा नक्की घाला. आणि आता आपल्याला ही आमटी जवळजवळ मंद आचेवर दहा मिनिटासाठी उकळू द्यायची.
दोन ते तीन चमचे दाण्याचं कूट घालणारे. जाड बारीक कूटसुद्धा वरून छान लागतं आपल्याला खाताना, म्हणून मी वरून दाण्याचं कूट घालते. झालेले बघू शकता, छान अशी आपली आमटी तयार झालेली आहे. यात आपण जिरं आणि कोथिंबीरचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला चालत असेल तर तुम्ही नक्की वापर करू शकता. भगर आप्पे आणि शेंगदाण्याची आमटी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.